भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील पुस्तकालयामध्ये आपल्याला धम्मपदसारखे दुसरे कुठलेच मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झालेले आहे. त्रिपिटकमधील धम्मपद एक छोटा परंतु मौल्यवान रत्न आहे. जरावग्गो धम्मपद क्रमांक एकशे एक्कावन्न ते एकशे छप्पन. जीरंती वे राजरथा सुचिता अत्तो शरीरंपि जीरंग उप्पेती संतच्च धम्मो न जीरंग उप्पेती संतो हवे सब्भी पवेदयंती. सुचित्रित केलेला राजरथ पुराणा पडतो, पुराणा होतो. शरीराला जरा प्राप्त होते, परंतु बुद्धाच्या धर्माला जरा प्राप्त होत नाही. संतजन सत्पुरुष असे सांगतात. अप्पसुतायं पुरिसो बलिवद्धो व जीरती मसानी तस्स वड्ढंती पय्या तस्स न वड्ढती. अज्ञानी पुरुष बैलासारखा वाढत वाढत जातो, त्याचे मांस वाढते, परंतु त्याची प्रज्ञा वाढत नाही. अनेक जाती संसारं संधाविसं अनिबिसं गहकारकं गवेसंतो दुःखा जाती पुनःपुनः. येथे ग्रहकारक का अर्थ शरीर. ग्रहकारक घर करणारा, घर शोधणारा अनेक जन्मापर्यंत लगातार संसारमध्ये दौडत राहतो. पुन्हा पुन्हा जन्म घेणे दुःखदायक आहे. गहकारक दिट्टोसी पुनः गेहं न काहसी सब्बाते फासुका भग्गा गहकुटं विसंगी खतं विसंग खारगतं चितं तनानं खय्यमज्जगा. गहकारक अर्थ शरीर. गहकारक घर करणारा तुला पाहिलं आहे, आता तू घर बनवू शकणार नाहीस. तुझ्या वासे मोडलेले आहेत, बरगड्या मोडल्या आहेत, तुझ्या घराचं शिखर विस्कटलेलं आहे, तुझे संस चित्त संस्काररहित झालेलं आहे, तुझ्या तृष्णांचा क्षय झाला आहे. अचरित्वा ब्रह्मचर्यं अलद्धा यौवने धनं जिन्न कोचाव जायंती खिन्न मच्चेव पल्लले. ज्याने श्रेष्ठ धर्माचे पालन केले नाही, तरुणपणात धन कमवले नाही, मछली नसलेल्या तलावामध्ये, तलावाच्या बाहेर क्रौंच पक्षी जसे, म्हातारे क्रौंच पक्षी जसे ध्यान करतात, तसे आता म्हातारे ध्यान करतात. अच्चरित्वा ब्रह्मचर्यं अलद्धा यौवने धनं सेंती चापाती खिणाव पुराणाने अनुथनं. ज्याने श्रेष्ठ धर्माचे पालन केले नाही, ज्याने तरुणपणामध्ये धन मिळवले नाही, ते तुटलेल्या धनुष्यप्रमाणे पुराण्या गोष्टीवर पश्चाताप करत म्हातारपणी पडून राहतात. Discovery of Buddha in India आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.